सिद्धे काम लावला नाही.
हा घेऊ दे, पण
आपली गाडी आपले इथे लागलेली आहोत. हे बघा, ती आपली जुनी गाडी आणि ही आपली नवीन गाडी. ना 2:15 वाजलं आणि मी म्हटलं जरा जेवून येऊया. तर जेवलो आता. सिद्धेश गेलो पाठीमागे, म्हणजे गाडीच्या पाठीमागे. तर म्हटलं जरा आडवं पड, तर तो आडवं पड. तर नमस्कार माझ्या लाडक्या भावांनो, जय शिवराय, जय शंभूराजय, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मी लवतय गोव्यातला भरून, कलची गोव्यातनं भरले ना ती व्हिडिओ केले ना, डायरेक्ट गेले कल रात्री 12 वाजता काहीतरी इले घराक. तर आता चाललं आहे मुंबईक, आपल्या जायचं चेंबूरला. अरे बापा, पावसात ना धुमाकूळ घातलेला, धुमाकूळ. <laughs> तर व्हिडिओत आज एक माणूस आपल्या ॲड होणारा नवीन एक, म्हणजे नवीन म्हणजे जुनंच हा, पण तो आज आपल्याबरोबर येता मुंबई का. तब्येत पण थोडीशी अजून क्लिअर झाली नाही हा, थोडीशी हा अजून बरं वाटत नाही, तरी पण चाललं आहे. पाऊस जोरात हा आमच्याकडे, तुमच्याकडे हा की नाही ते कमेंट करून सांगा. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट नक्की करा. तर चला आता गाडीजवळ जाऊया. आमचा देऊळ मंदिर श्रीदेव कुंभकारेश्वर, असं काय नजारो, पाया पडून घेऊया. प्रवास सुखाचा होऊन देत. ह्या साईडला आपली गाडी आहे. तर चला मित्रांनो, बत्ती लावली आहे. हे बघा, आज ह्या ट्रिपला ना आपण इथे स्वामींची मूर्ती आणि गणपतीची मूर्ती बसवूया. वरती आहेत गणपती, तसं काही नाही टेन्शन. तर स्टार्टर मारलो आहे. तर चला जाऊया, सिद्धेशला घेऊया. आज सिद्धेश आहे आपल्यासोबत आपल्या जर्नीला. चला जाऊया. Channel and my truck. <laughs> चला बरोबर आता पोचले आपल्या मुंबई गोवा हायवे. ग्रीस मारूचा होता गाडी एक, पण ग्रीस होलोच नाही हा. तर पुढे बघूया, बहुतेक लांजातनं जावचा लागणार हा. बघू लांजातनं जाऊ मिळाला जाऊया. तर आपल्यासोबत हा सिद्धेश, बघा. तर पावसाचा तेवढा वातावरण नाही हा, म्हणजे सकाळपासून होतो पाऊस, पण आता नाही हा. हे बघा, आपण आता बरोबर तराळ्याच्या ब्रिजवर आहे. यासाठी आपला तराळ्याचा बस स्टँड, तराळे बस स्टँड.
तर चला जाऊया पटापट. तर मंडळी बरोबर आता आदिश्री देवीला अगरबत्ती लाव लाव आणि आता निघताव. हा चला पटापट जाऊया, जास्त टाइमपास करूया नको. तर पावसाचं वातावरण आहे. भावानू राजापूर क्रॉस करून पुढे इलोय आणि बघा पाऊस किती आता भरलेलो होतो बघा. नेरकेवाडी जवळ आहे, नेरकेवाडी. पुढे पुढे पाऊस भरपूर हा. आणि आपली दुसरी गाडी पण लोट्यात आहे, लोट्यात का पण मग दाखवते. चला तर भावानं बरोबर ओनी पास केलंय आणि ना आपल्या एक जावचा आता मी जातोय लांजात ना, कारण ना ग्रीस नाही मारलेला भरपूर दिवस झाले गाडी आपल्या. तर आज ग्रीस मारून घेऊया काही करून. त्याच्यामुळे आपल्या एक जावचा लागणारा लांजात ना. तर आज प्रवास होणार आपलो लांजात. हा लांजाचा प्रवास बघूया. तर चला, तर बरोबर मी ओनी क्रॉस केलोय. तर वाटोळमधनं जेव्हा आम्हाला राईट मारणार ते राईट नाही मारूचो, सरळ जाऊचा. लांजा आयसू ना 17 किलोमीटर, लांजात ना आपण सागरप्यात जाऊया. तर चला पटापट. तर भावांनो हे पुढे जर ही चलता ना गाडी
असं डिक्की ठेवून ठेवून काय काय करू नको. पर्समध्ये ठेवा तुमच्या म्हटलं.
एवढी ब्रेक मारीत जाता की वास एवढो येता लायनरचो, काय खरा नाही वाटता.
हा हा समजा काय झालं ना, समजा चेकिंग वगैरे का आता इकडे काय काही शक्यता तरी पण झाली तर मग तुम्ही चेक नाही करत.
कंट्रोल होता की नाही होता काय समजत नाही ती का. हे बघा आता बरोबर वाटोच्या ब्रिजवर आहो. हे बघा
हा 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 ते
या ब्रिज खालना आपण राईट टर्न मारत होतो,
थांबला त्याला तर सांभाळून घ्यायचं
पण आज नाही राईट टर्न मारूचो आपल्या का, आज आपण सरळ जाऊया.
चालेल चला.
हे बघा ह्या बाजून आपण जायचं होतो दररोज ह्या रस्त्यात, तर आज आपल्या इकडनंच जाऊचा सरळ सरळ. वास बघ आहे तो
काय करत कशामुळे तो?
ब्रेक मारला ना लाईन सगळे गरम झाले, उतारले तो सरसर आहोत. तर लांजा बरोबर 12 किलोमीटर आहे इथून लांजातलो रस्तो दाखवते, म्हणजे हैसून हैस ना तर वाटोळ फाट्यावर ना लांजा बरोबर 12 किलोमीटर आहे. पाऊस किती पडलो बघा, कारण नदीत पाणी तुम्ही बघू शकता.
आणि लाल कॉफी कॉफी. आणि रस्तो भारी केला नाही आता इकडे डांबरीकरण केला नाही. पुढे पुढे बघूया कसो कसो रस्तो आतो. आपण हिला स्वयंभू गणपती मंदिर जवळ आहे बघा. पहिले आम्ही अगरबत्ती लावायची आहोत. आता हे रस्तो पण मस्त केला नाही हा, एक नंबर डांबरीकरण रस्तो हा, वाटता भारी. गाडी चालू की एक नंबर. आणि त्याच्यात एक मस्तपैकी असा क्लायमेट झालेला, पावसाचा वातावरण. हे एक ना झोपडी होती, झोपडी त्यासाठी काहीतरी होती रे. दररोज म्हणायचो मी ते फोटो काढायचो. अमोल अमोल मी फोटो काढणार हा ते. अमोल म्हणायचो काढणी व्हायरल कर बघूया. हय काहीतरी हा ते या हॉटेलच्या पुढे वाटतं या. बघा काकांचा हॉटेल आहे या काकांचा. हय काहीतरी आहे पुढे. आता हा की नाही माहिती नाही. या बाजूक नाही काढला नाही वाटता. हा हा ती बघ तिकडं एकदम पुढे. <laughs> तिचो फोटो काढीन मी दररोज म्हणायचो. लांजाच्या बाजारपेठेत पोचलेलो आहो आणि राज्याच्या बाजारपेठेचा रस्तो बघा कसो हो बघा. अजून या ब्रिजचं काम भरपूर आहे. गिरीश जवळ आलं आहे बघा, गिरीश काका मारतील आता. तर गिरीश मारून घेऊया पटापट. खूप दिवस झालं होतं गिरीश नाही मारलेली आहे. गिरीश मारा पटापट, गिरीश मारा सगळीकडं, सगळ्या मारून टाका.
ग्रीस मारतो ना, हँडब्रेक टाकला होता.
हा टाकले, हँडब्रेक टाकले. अशी बांधून घेतले पाठीमागे आहे. तर गिरीश मारून घेऊया पटापट. चला गाडी लिहिली आहे आपल्या परबाची गाडी लिहिली आहे, लालबागचा राजा. या या या, तुमचं स्वागत असा.
अरे ह्याला पण मारू झाले.
होय
होय.
राहू दे राहू दे. ते काम लावला नाही. झालेला आणि पुढे लाव. ह्या रस्त्यानं आपल्याक ना दाभोळ पाठवयो, पण आपण पुढे जाऊया, सरळ जाऊया पाली मार्गे. 4 वाजलेले जाता हय जाग्यारच. जाऊया हळूहळू, काय तसं काही घाई नाही आपल्याला. काय आलं रे?
<laughs> काम कसा हवा एक नंबर होता ना. <laughs> हे रस्तो आता लांजाच्या बाजारपेठेत जरा खराब हा. लांजाच्या बाजारपेठेत येईपर्यंत एक नंबर रस्तो होतो आणि आता हे 2 नंबर रस्तो झालेलो हा.
2 नंबर आहे.
आता याच्या पुढे बघूया कसो हा तो. नो पालीचो घाट पुढे चढून पुढे लाव आणि जरा म्हटलं जरा नाश्ता करूया जाक माताजवळ. जरा चाय पिया, नाश्ता करून निघूया. केलेली आहे जरा चाय पिऊया मस्तपैकी. ह्यो एक हा आणि ह्यो एक हा. तर मंडळींनो फायनली पोचलो आपण पालीत आहो. या पालीची बाजारपेठ
काय काय?
बघा. आपण ब्रिजचं काम ना बऱ्यापैकी चालू आहे अजून. इथनं आपण राईट टर्न मारला की जाऊ पोचून ते कोल्हापूर, आता कोल्हापूरला आणि हे आपण सरळ मुंबई. कधी होणार या ब्रिज काय माहिती. किती वर्ष ह्या पालीचा ब्रिज आणि लांजाचा ब्रिज ह्या दोन ब्रिजा थांबलेली आहेत.
म्हणजे त्यांचं काय प्लॉट आहे की घर आहे, बंगला आहे?
काय माहिती आता काय करतात ते, कधी करतात. आम्ही जोपर्यंत गाडीवर आहोत तोपर्यंत ते करून टाका, एवढे माझी इच्छा, बास, बाकी काय नको करू. <laughs> इथून पुढून आपण राईट टर्न घेऊया आणि डायरेक्ट बावनदी शॉर्टकट रस्त्यान बावनदी जाऊया, कारण आपल्या तिकडे हातखांब्याक जायचं नाही हा. हैसून पुढे आता या ब्रिज संपल्या संपल्या का राईट टर्न हा, राईट टर्न घेऊया आणि शॉर्टकट रस्त्यान जाऊया. तर हैसून आता आपण राईट टर्न घेऊया. सरळ जातो तो हातखांब्यात आणि हैसून शॉर्टकट या रोडने
हा ना. मग सेकंड हँड अजून विकत असेल तर आम्हाला तरी सांगा म्हणा, आम्ही तरी घेतो.
आपण जाऊया बावनदी.
हा मग तेच ना ते.
तर मित्रांनो, फायनली आपल्या मुंबई गोवा हायवेवर इलेला हाव, नॅशनल हायवे 66 बरोबर. आता बाव नदी I I I I I I ग, बरोबर बाव नदीवर आहो आता. बाव नदीवर म्हणजे आता बाव नदीचा ब्रिज बऱ्यापैकी झाला आहे बघा, पण अजून चालू नाही केला नाही. अरे बाबा माझ्या.
हा घेऊ दे पण तो
तर भावांनो, झक मारली आहे आणि मुंबई पाहिली अशातली गत. म्हणजे मी लांजातना दाभोळ्यात जाणार होतो आहे, पण गुरुदत्त बोललो की आपण जाऊया एकदा पुन्हा, बघूया कसा नजारो वाहतो.
दिला
पण काय सांगू, रस्त्याची एवढी कंडिशन बेकार झाली आहे ना, सगळा अंग हलवक लागला. बरोबर, चला आता काय पर्याय नाही, जाऊया जाऊया आता पटापट जाऊया संगमेश्वरात. भावांनो, फायनली आम्ही आता आहे पोचलेलो आहो संगमेश्वरात.
तो काय मुंबई नको आहे.
हे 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 नको नको ते रस्तो आता परत कधी येणार नाही इकडनं आपल्या बाव नदीवरून. पुरा अंग हलोक लागला. आपला हा तो रस्तो बरोबर, नाही तर खड्डे एवढे झालेत ना, काय विचारून सोय नाही. मध्ये मध्ये पॅच मारला नाही, पण मध्ये मध्ये नको. आपलो हाय तो रस्तो बरोबर, 5 मिनिटं लेट होईल पण त्रास नाही आपल्या एक पण नाही आणि गाडी एक पण नाही. आता बरोबर संगमेश्वर पार झालेलो आम्ही. हा हे बघा, तर जाऊया. सावराड्यात दिलेलो आहे आणि आता मस्त हार घेतला. अमोल थांबला द्वारका हॉटेलला. तर द्वारका हॉटेलला मस्तपैकी जाऊया आणि दोन्हीला गाडींका हार घालूया. तर चला जाऊया पटापट.
तर भावांनो, चिपळूण आहे 12 किलोमीटर, खेड आहे 44, पनवेल 240. तर आता मस्तपैकी सावर्ड्यात थांबून हार घेतला आहो. दोन हार घेतलेलं, कारण ती पण गाडी आपली हा द्वारका हॉटेलला थांबली हा. त्यामुळे म्हटलं दोघांका हार घालूया. आज संध्याकाळची वेळ हा, 7 वाजू गेलेलं, पण हार घालूया दोन्ही गाड्यांका. ती पण गाडी दाखवते तुमका. तर चला पटापट जाऊया आधी. ती गाडी घेऊन हा अमोल. आता बघू पटकन हार घालूया आणि जायचं आपण निघूया. तर दोन्हीले गाडी आपले इथे लागलेली आहोत. हे बघा, ती आपली जुनी गाडी आणि ही आपली नवीन गाडी. आता मस्त हार पीर घालूया, बत्ती लावूया, अगरबत्ती, आणि निघूया. हे बघा शेटत <laughs> केशवाय नावा, माधवाय नावा. आंघोळ पाणी केलं ना? हा मग
माहित आहे रांडे कोण खेळलाच नाही. नुसतं पळतो आणि हा पाय मुरलो याच्या
तर फायनली हार घालून अगरबत्ती लावून झालेली आहे. आता मस्तपैकी जरा चाय पिऊया अमोल की साथ आणि जाऊया. हे बघा द्वारका हॉटेल, आणि द्वारका हॉटेलला मस्तपैकी दोघांनी, ही बघा आमची आपली दोन्ही गाडी. त्या गाडीमुळे आपला नाव झालेला, ते काही इसरायचा नाही अजिबात. हे बघा, आणि यासाठी लावलं आहे आपली जो नवीन गाडी. तर ह्या हॉटेलला जरा चाय बी पिऊया आणि त्याच्यानंतर निघूया. ही आपली बघा जान आहे, जान. ज्या गाडीमुळे नाव झाला ना त्या गाडीत मी कधीच विसरणार नाही भाई. विषय आहे काय हाड. चला चाय पिऊ. नो, चला मस्तपैकी चाय पियाला आणि जैसून निघालोय मी बरोबर. आता जाऊया पटापट, कारण वाजले आहेत 7:30. जमल्यास मानगावपर्यंत जाऊया आणि मग जेवूया, कारण प्रवास जरा मोठो हा. चेंबूरपर्यंत जायचं आपल्या का. तर बघू कसं काय ते. आपल्याबरोबर गुरुदत्त पण हा, म्हणजे निघालो. पावसाची पण सर जोरात हा. तर चला जाऊया पटापट. आणि आपल्यासोबत हा एक नवीन व्यक्ती आणलेला आहे, तो आहे चॅटिंगवर बोलतो आहे, कोणाला कोणाशी बोलवते, त्यांचं काम तो करतो आहे, आपलं काम आपण करूया. तर भावांनो बरोबर 9:45 झालेले आहेत आणि बरोबर आता पोलादपूर क्रॉस केलं आहे. पावसाची ना जोरदार सुरुवात आहे, पाऊस भरपूरच लागता आणि वातावरण एकदम गारे गार करून ठेवला ना. तर आता जेवचो विचार हा काहीतरी बघूया आता पुढे. गुरुदत्त चलता तो आता काही थांबता बघूया. जमल्यास मानगावात थांबवणार 11 11:30पर्यंत, नाही तर मग काय पर्याय नाही काही.
बघू दे आता फोन लावून विचारतोय खंय थांबतोस तो, आता थांबो गावा. तर चला पटापट जाऊया, टाइम झालो आता भरपूर हा. तर बघू गेलात तर. बाबा तुझा काय म्हणणं? मित्रांनो 11 वाजलेले आहेत आणि आता इला आम्ही आहो आनंद भवन हॉटेलला. तर मस्तपैकी जेवूया आणि नंतर पुढचा प्रवास करूया. पनीर टिक्का मसाला रोटी
हा हा हा
आणि खाऊया.
बघूया आता टेस्ट बघूया, बघू कसं काय ते गाडी तर भरायची.
तर मित्रांनो बरोबर जेवून निघालेला हाव आता आणि पावसान एवढी मोठी अशी सर इली पावसाची की आमका गाडी परत येवकच टाइम नाही मिळत होतो. पण कसं कसं धावत पळत गाडी परत दिला. या आनंद भवनवर यातले एक लपडा, गाडी एका साईडीक लागता आणि जावचा एका साईडीक लागता. पण आमका एक फायदो होता त्याचो, कारण आपल्या संपूर्ण बिलवर 20% ऑफ असता आपल्या गाडीवाल्यांका, त्याच्यामुळे आम्ही जाता होतो. थोडेफार पैसे वाटतात ना आपले. हा जाऊ देत. तर चला आता बघूया किती वाजेपर्यंत पोचू होता चेंबूरला. आता वाजलेत 11:30, अजून 150 किलोमीटरचा अंतर हा. तर चला बघू आता किती वाजेपर्यंत पोचू होईत त्या होईत, पण जाऊया हळूहळू हळूहळू अंतर पार करूया. बरोबर 3:30 वाजले, पाऊस बघ काय पडता आणि लोकेशनवर येऊन पोचलेला आहो मी. आता या जागेत दोघेजण झोपणार आता आम्ही. तर चला फटाफट झोपूया. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता वाजले 10 आणि गाडी पेपर देऊन इले ऑफिसला, त्यांच्या नंबर घेतला नाही हा. तर बघूया किती वाजेपर्यंत खाली करतात ते. तर पाऊस तर जोरात हा, जोरात म्हणजे काय विचारू नको, खाली उतरूक पण देत नाही हा, एवढं पाऊस हा. तर बघूया आता किती वाजता खाली करून घेतात ते. खाली करूया आणि डायरेक्ट जाऊया वाशीत आणि काहीतरी माल काय बघूया आज. आज वारा शुक्रवार, आज काहीतरी गाडी भरू गई, ते जरा 2-3 दिवस जरा आराम मिळता. तर बघू कसा काय त्या. चला ना 2:15 वाजलं आणि मी म्हटलं जरा जेवून येऊया. तर जेवला आता, सिद्धेश गेलो पाठीमागे, म्हणजे गाडीच्या पाठीमागे. म्हटलं जरा आडवं पड, तर तो आडवं पडू गेलो. मी पण रात्री पाठीमागेच झोपले होते नंतर, कारण हे झोपोक एवढा कम्फर्टेबल वाटत नव्हता. म्हटलं मी जाते पाठीमागे, तो हे झोपलो होतो. तर आता तो गेलो पाठीमागे. आता जेवण इला, तो विचारून केलं आहे मला कधी परत खाली होईल. तर बुधवारची गाडी आता खाली झाली आहे, म्हणजे मगाशी झाली खाली. तर आपली संध्याकाळपर्यंत होईल असे बोलले आहेत. तर आता बघूया किती वाजेपर्यंत आपल्या करून देतात ते खाली. आपल्याला जायचा ते का त्याच्याबरोबर आपल्या भुलेश्वर का जायचा, प्रॉपर मार्केटला आणि भुलेश्वरला. तर बघूया कसा काय त्या ॲडजस्टमेंट होता. तर 3 वाजले आहेत आणि आत्ता गाडी भरूक ना खाली करूक बोललेली आहे. तर जाऊया पटापट आधी, नंतर बोलतोय तुमच्याशी. पहिला गाडी खाली करून धक्याला लागली आहे गाडी ही बघा. आणि आता आपण मस्तपैकी टाइमपास करूया 2 तास, 2-3 तास, आणि त्यानंतर जाऊया वाशी. 7:30 आणि लागल्या नो एंट्री आणि आपली गाडी पण खाली झालेली आहे. तर आता पोच घेऊया आणि थांबूया आता इथे 9 वाजेपर्यंत थांबणार. बत्ती बत्ती लावली आहे बघा. तर चला, व्हिडिओ आवडली व्हिडिओ लाईक शेअर कमेंट नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.